नमस्कार. मोठ्या बाईंचा सतत होणारा त्रास हा आता अधोक्षजला सहन होत नसतो. अधोक्षजने मोठ्या बाईंना म्हणजेच स्वतःच्या आईला स्पष्टपणे असं म्हटलेलं असतं, आई, हात जोडतो तुझ्यासमोर, पण प्लीज माझ्या बायकोला त्रास देऊ नकोस. हे वाक्य ऐकल्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, अरे वा, लग्न व्हायच्या आधीपर्यंत माझी आई माझी आई असं करत होतास तू. लग्न काय झालं तुझं तुझ्या पसंतीने, थेट तू माझी आई हा शब्द काढूनच टाकलास. तिथे आता माझी बायको असं उच्चारतोयस तू. त्यावर अधोक्षज म्हणत असतो, आई, शब्दार्थ गैरअर्थ घेऊ नकोस. मला फक्त तुला एवढंच सांगायचं आहे, तू इंदूबरोबर जे काही वागतेस ना ते बरोबर नाहीये. त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, हो ना, मी बरोबर वागतच नाही, तुझी ती इंदू बरोबर वागते ना. त्यावर अधोक्षज म्हणत असतो, काय चुकीचं वागते ती, घरातल्या सगळ्यांचा विचार करते ती, अगदी सकाळपासून अगदी रात्र होईपर्यंत घरातील प्रत्येक कामं करते ती. तरीही तू तिला काही बोललीस तरी तुझ्यावर न रागवता तुला परत एकदा मनवण्यासाठी प्रयत्न करते ती. त्यावर आता अधोक्षज स्टार्ट टू एंड फक्त आणि फक्त इंदूचं कौतुकच करत असतो. हे आता मोठ्या बाईंना सहन झालेलं नसतं. लगेचच आता मोठ्या बाई बोलू लागतात, अधोक्षज गप्प बस, मला तुझ्या त्या बायकोचं कौतुक ऐकायचं नाहीये, एवढी पण ती परफेक्ट नाहीये. हे वाक्य ऐकल्यावर अधोक्षज म्हणत असतो ना, तुझ्याशी बोलणं चूक आहे, मला कळून चुकलं आहे, तुझ्याशी बोलणं म्हणजे दगडावर डोकं आपटणं आहे. अशातच आपण पाहतोय अधोक्षजने आता तिथून काढता पाय घेतलेला असतो आणि तो थेट तिथून बाहेर पडतो. आतमध्ये किंचू जेवण बनवत असते. तिथे आता मोठ्या बाई जातात आणि बोलू लागतात, काय गे भवाने, माझ्या मुलाचे कान भरतेस तू? हा, तुला काय वाटलं माझ्या मुलाचे कान भरशील तर तो माझ्या विरोधात बोलेल का? बोलला, आज तो बोलला माझ्या विरोधात, का तर तुझ्यामुळे. तू यायच्या आधी कधीच तो असं माझ्या विरोधात बोलला नव्हता. मला विश्वास होता माझ्या अदू माझ्या विरोधात कधी जाणार नाही, पण शेवटी तू त्याची मती भ्रष्ट केलीस आणि तुझी जादू त्याच्यावर चालवलीस. लक्षात ठेव, हे फार काळ चालणार नाहीये. माझ्या मनात आलं ना तर त्या क्षणापासून मी तुला कायमस्वरूपी माझ्या मुलापासून लांब करू शकते, पण लक्षात ठेव, डोक्यात जाऊ नको माझ्या. अशातच आता थेट मोठ्या बाई आपल्या बेडरूममध्ये येऊन बसतात. इकडे आपण पाहतोय आता विंजे सरकार बाहेरून वाड्यात येतात. लगेचच आता बेडरूममध्ये असलेल्या मोठ्या बाईंना ते भेटायला जातात. मोठ्या बाईंचा चेहरा पडलेला असतो, त्या खूपच कसला तरी विचार करत आहे हे आता विंजे सरकारला कळालेलं असतं. तो लगेचच बोलू लागतो, काय झालंय, अशा उदास का बसलात तुम्ही? नक्कीच काहीतरी कारण असणार आहे, त्याशिवाय तुम्ही असं उदास बसणार नाही. सासूबाई सांगा ना. पण मोठ्या बाई काहीच बोलत नसतात. त्यावर लगेचच आता विंजे म्हणत असतो, सासूबाई तुम्हाला तर माहिती आहे या विंजेकडे प्रत्येक प्रत्येक गोष्टीचा काही ना काही उपाय आहेच. सांगा मला काय प्रॉब्लेम आहे, मी बघतो. त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, जावई काय करणार आहात तुम्ही? अधोक्षज माझा ऐकत नाहीये, त्याच्या बायकोच्या विरोधात काही बोलले तर लगेचच आता तो माझी कान उघडणी करतो. त्यावर आता विंजे सरकार म्हणत असतात, अहो सासूबाई कशाला टेन्शन घेताय तुम्ही? त्या इंदूचं काहीतरी करायचं आहे ना, मग मी तुम्हाला अशी एखादी आयडिया देतो ना, ती आयडिया ऐकल्यानंतर तुम्ही एकदम खुश व्हाल. तुम्हाला वाटेल खरंच आता तर आपलं पहिल्यासारखं दिवस सुरू होणार. म्हणजे इंदू या घराची सून नव्हती तेव्हा कसं तुम्हाला एकदम टेन्शन फ्री राहावंसं वाटायचं, अगदी तसं. त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, नेमकं काय म्हणायचं आहे तुम्हाला स्पष्ट बोला, मला काहीच कळत नाहीये. अशातच आता अधोक्षजला आपण इंदूपासून कायमस्वरूपी वेगळं करायचं हे तर तुमचं स्वप्नच आहे आणि त्यासाठी माझ्याकडे एक नामी युक्ती आहे. आपण काय करायचं, आपण असं दाखवायचं की जी इंदू आहे तिचं आपल्या गोपाळवर प्रचंड प्रेम आहे आणि त्यामुळे इंदू कायमस्वरूपी आता फक्त आणि फक्त अधोक्षजवर डिपेंड न राहता ती कायमस्वरूपी गोपाळबरोबरच राहण्याचा विचार करत आहे, असं आपण गावकऱ्यांमध्ये पसरवायचं. मग नाईलाजास्तव इंदूला शेवटी अधोक्षजला डिवोर्स देऊन त्या गोपाळबरोबर जावं लागेल. याने काय होणार आहे, आपला अधोक्षज इंदूच्या तावडीतून सपशेल सुटेल. त्यावर आता मोठ्या बाई म्हणत असतात, जावई जे काही बोलताय ते तितकंसं सोपं वाटत नाहीये, पण कठीणही नाहीये. जर आपण योग्य मार्गाने याचा विचार केला तर हे शक्य आहे. पण तो गोपाळ अचानकपणे गाव सोडून गेलाय, त्याचं काय करायचं? त्यावर आता थेट विंजे सरकार म्हणत असतात, अहो तो गोपाळ कसा आहे माहितीये का तुम्हाला? फक्त फटाक्याला आपण एखादी चिंगारी लावली कसा फुटतो तसाच गोपाळ आहे. जर त्याला आपण सांगितलं की अजूनही इंदू तुझ्यावरच प्रेम करते तर तो धावत इकडे येईल आणि एकदा का तो धावत इकडे आला का लक्षात घ्या, तो इंदूला घेतल्याशिवाय इथून जाणारच नाही. मग त्याचे नाही तर आपले दिवस सुरू होणार आहेत. आता हे सगळं घडण्यासाठी आपल्याला गोपाळला इकडे बोलवावं लागेल, ते काम मी करतो. अशातच आता मोठ्या बाई संध्याकाळची वेळ असते, इंदूला म्हणत असतात, इंदू तुझं तुझ्या याराबरोबर जे काही लफडं चाललंय ना ते आता मी सगळ्यांसमोर आणणार आहे. त्यावर आता थेट इंदू म्हणत असते, मोठ्या बाई शब्द जपून वापरा, माझं कोणाबरोबरही कसलंही लफडं नाहीये, सगळं काही अदूला माहितीये. त्यावर मात्र आता थेट अदू मोबाईलचं दुकान बंद करून घरी आलेला असतो. तो लगेचच बोलत असतो, आई काय ऐकतोय हे मी? तू इंदूला अशा भाषेत कसं बोलू शकतेस? लक्षात ठेव, इंदूशी अशा भाषेत बोलणं म्हणजे माझं डोकं फिरवण्यासारखं आहे.
आणि जर पुन्हा तू या बाबतीत काही बोललीस तर मी तुला सोडणार नाही. तेवढा तिथे विंजे येतो. विंजे म्हणत असतो, ए पळा, लहान आहेस तू, मोठ्यांसारखं बोलू नकोस. त्यावर लगेचच आपण पाहतोय नारायणी ताई आता विंजेला म्हणत असते, तुम्ही तर गप्पच बसा, आज आईंचे कान भरत होता तुम्ही, मी ऐकलंय सगळं. आता हे वाक्य ऐकल्यावर थेट अधोक्षज म्हणत असतो, ताई म्हणजे जावई बापूंनी आपल्या आईचे कान भरलेत का? आता तर यांना मी सोडणारच नाही. आणि लगेचच आपण पाहतोय अधोक्षजने आता मोठ्या बाईंसमोरच त्यांच्या जावयाला म्हणजे स्वतःच्या दाजीला असं खडसावलेलं असतं की विंजेची चांगलीच आता घाबरगुंडी उडालेली असते. विंजे लगेचच बोलत असतो, अहो माफ करा, माफ करा अधोक्षज महाराज, चूक झाली.